भरग्यां जात तुम्ही कार्यावळीन तुमका येवकार आज जाणून घेऊया चित्त्याविषयी चित्तो आणि बिबटो हे पळोवपाक एक सारखेच दिसतात पूण ते वेगळे चित्तो बिबट्या परस आंगां शिडशिडीत असता चित्तो सुण्या तर बिबटो मांजरा सारख चित्त चित्तो माजर कुळातलं तो चौदा ते वीस वर्सां जगता तो दिसाची शिकार करता बिबटो रातची तो शिकार झाडाचे वयर घेऊन वचू शकता मात चित्त्याक तें शक्य ना चित्तो हो स ते साठ फूट फूट लांब आसता तो हळदव्या तामश्या रंगाचो त्याच्या आंगार काळे ठिपके आसता दोळे व्हडले दोळ्यां सकयल दुखा व्हांवतकच दिसता तशी रेषा असता आंग लांबडे तड्डे हड्डेरून कमर बारीक विशेष म्हणजे तो गर्जना करीना तर माजरा सरको आवाज काढत भुरग्यानो चित्ते भारत आफ्रिकेत व्हडा प्रमाणात आशिल्ले मात आता ते फक्त आफ्रिकेत गवताळ वाठारांनी दिसतात इराणात थोडे असत अरबी देशातल्या काही गिरेस्तांनी चित्ते पोसल्यात भारतात कां वर्सां पयलीं थोडे चित्ते हाडिल्ले तातूंतले कांय उरल्यात रानां कापिल्ल्यान लोक रानांनी रावपाक गेल्ल्यान चित्त्यांची उदरगत जावपाक शकली ना भारतातल्या राजा महाराजांनी तांकां मारून उडयले चित्तो हरणाची शिकार करता आफ्रिकेत इम्पाला सुकणी खाता केन्नाय झेब्रा वायल्ड बिश्टाची शिकारूय करता विशेष म्हणजे तो चडसो एकटोच शिकार करता चित्तो साधारण अर्धा मिनिट वरां शंबर किलोमीटर वेगान मागीर रकडेच ताजें आंग गरम तो आणि संवसारांतलो तो सगळ्यात वेगान धावपी प्राणी तीन सेकंदा भितर तो शंबर किलोमीटर वेगान धांवपाक शकता तो फाटीक लागता तेन्ना हरण मात ताचे परत चढ वेगान पळटा ही वेगळी गजाल चित्त्याची शेपडी त्याच्या धावपार नियंत्रण तो लिपून बसता भक्षगी आले काय उडकी मारून ते धरप ही ताची शिकार करपाची पद्धत चडशे प्राणी शिकार करता त्यांना भक्ष्याच्या गळ्याक घास मारतात मात चित्तो जखमी करून करून मारतात एशियाटीक चित्तो व इराणात मेळात त्याचे वजन दीडशे की टांझानियन चित्तो व तांझानिया सुमालिया केनियात मेटा आफ्रिकेत काही धवे चित्ते असतात असले धवे चित्ते सतराव्या शेकड्यात आशिल्ले सोळाशे आठात निमणो धवो चित्तो मेलो सुदानात रेवटात चित्ते मेळटात या सगळ्या चित्त्यां दिसाक उणे धा किल तरी मास लागतं भारतात लांबी बियातल्या बारा चित्ते हाडल्यात ते मध्य प्रदेशातल्या कुनो नॅशनल पार्कान असा तर असं हो चित्त बरें तर भरगेन मेळचे फुडले फट तो मेरेन खेळात वाचात अभ्यास करात,